गदना येथील कुमारी ऋतुजा सुनील चव्हाण आणि भटजी येथील कुमारी तनुजा भागीनाथ वाकडे यांनी चार्टर्ड अकाउंटंट सीए परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण करत गावाचं व जिल्ह्याचं नाव उज्ज्वल केलं आहे. त्यांच्या या यशाबद्दल गदाना ग्रामपंचायतीच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभ ग्रामपंचायत कार्यालयात पार पडला. सरपंच सौ सविता पोपट चव्हाण यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. विशेष म्हणजे यशामागे असलेल्या पालकांचा श्री सुनील चव्हाण व श्री भागीनाथ वाकडे यांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे संयोजन चेअरमॅन सुदाम मनोहर चव्हाण यांनी केले. सरपंच चव्हाण म्हणाल्या, या मुलींनी समाजासाठी प्रेरणास्त्रोत ठरावा हा आमचा उद्देश आहे. या कार्यक्रम हा कार्यक्रम ग्रामस्थांच्या साक्षीने प्रेरणादायी ठरला. maharashtra T V twenty four करिता डॉक्टर निलेश पवार, छत्रपती Sambhaji Nagar.